Eknath खडसेंनी Girish Mahajan यांच्यावर केवळ एक रुपयांचा मानहानीचा दावा दाखल केलाय. Girish Mahajan सातत्याने बदनामीकारक वक्तव्य करतात, तथ्य नसलेले आरोप करतात, असा दावा करत एकनाथ खडसेंनी हा मानहानीचा दावा केलाय. पण खडसेंनी महाजनांवर केवळ एक रुपयांचाच मानहानीचा दावा केला, असं करण्यामागचं नेमकं कारण काय, तुम्हीच ऐका.
त्यांनी वारंवार माझ्याविषयीचे खोटे नाटे विधान करून या ठिकाणी मला छळण्याचा, त्रास देण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे माझी समाजामध्ये बदनामी झाली. अन्य ठिकाणून मला त्या बदनामीकारक अशा स्वरूपाचे फोनही आले. मागच्या कालखंडामध्ये मी हृदयविकाराने आजारी असतानाही त्या ठिकाणी मी हृदयविकाराने आजारी नाही, निव्वळ सहानुभूती मिळवण्याच्या दृष्टिकोनातून हे सारं करत आहेत आणि कोर्टाच्या बचावासाठी, कोर्टामध्ये जाण्याच्या बचावासाठी तुम्ही हे सारं करताय, तशा स्वरूपाचे आरोप त्यांनी माझ्यावर अनेक आरोप लावले. त्याचबरोबरला माझ्या मुलाच्या मृत्यूविषयी अनेकदा संशयास्पद अशा स्वरूपाचं वक्तव्य केले आणि वारंवार असे वक्तव्य केल्यामुळे समाजामध्ये सातत्यानं माझी बदनामी झाली आणि त्यामुळे आज न्यायालयामध्ये आमचे ॲडव्होकेट अतुल जे आपले हरुण देवरेजी आणि अतुल सूर्यवंशी या दोघांनीही माझ्या माध्यमातून एक फौजदारी स्वरूपाचा पाचशे नव्याण्णव चारशे नव्याण्णव पाचशे अशा स्वरूपाचा फौजदारी गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच शंभर रुपयाचा नुकसान भरपाईचा, आपल्या एक रुपयाच्या नुकसान भरपाईचा दावाही दाखल केला. कारण Girish Mahajan अति श्रीमंत आहे, मोठ्या स्वरूपाचा दावा दाखल केला तर ते भरू शकतील, पण माझ्या दृष्टीनं त्यांची किंमत एक रुपयापेक्षा कमी जास्त नाही. मागे म्हणतात ना की एक धेल्याची किंमत राहिलेली नाही, तसं न्यायालयामध्ये मी एक रुपयाच्या अब्रू नुकसान भरपाईचा दावा या ठिकाणी सिव्हिल मॅटर म्हणून दाखल केलेला आहे. मला वाटतं की या संदर्भामध्ये आता गिरीश भाऊंनी न्यायालयामध्ये येऊन सत्यता काय आहे ते सांगावं.
एकनाथ खडसेंच्या या दाव्यावर आता Girish Mahajan काय प्रत्युत्तर देतात हे पाहणंच आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news, Jalgaon.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.